Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
असताना तिथं संयोजक म्हणून मनोजदादांनी माझ्याकडे एक जबाबदारी दिली, तिथं गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करायची. तर ती गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करायचा जो व्हिडिओ होता दादांच्या बरोबरचा, तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फार व्हायरल झाला आणि मला पश्चिम महाराष्ट्रातून न संपूर्ण महाराष्ट्रातून किंवा आपल्या भारतामधून अनेक मराठा बांधवांचे फोन आले, तुम्ही फार चांगलं काम करताय आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्याबरोबर आहेत, तुम्ही मनोजदादाबरोबर असंच राहावं. मला शुभेच्छा सगळ्यांच्या आहेत आणि मी कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता, याच्यामध्ये राजकारण न आणता समाजाचं काम करत राहायचं, मराठा समाजाचं काम करायचं आणि मराठा समाजाबरोबर काम करत असताना इतर देखील समाजाला आपण न्याय देता येईल तेवढा आपण न्याय द्यायचा, ही भूमिका मी कायम ठेवलेली आहे.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
मराठा आंदोलनाला यश मिळाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून मुंबई येथे मराठा आंदोलन सुरू होते आणि त्याचे साक्षीदार शंकरनाना मोहिते आहेत. खरं तर शंकरनाना मोहिते गेल्या अनेक दिवसापासून याबाबत लढा देत आहेत. आपल्यासोबत ते स्वतः बोलण्यासाठी आहेत.
आम्ही आंदोलनाच्या एक दिवस अगोदरच मुंबईला पोचलो होतो, कारण काय तिथं नियोजन समितीवरती मी आहे मुंबईच्या, कारण पाठीमागच्या वेळेला जे आंदोलन झालं त्यावेळेला देखील मी तिथं नियोजन समितीवर होतो, त्यामुळं मी एक दिवस अगोदरच पोचलो. संध्याकाळी चार वाजेपर्यंत आम्हाला परमिशनच मिळाली नव्हती, मग पाच वाजता आम्हाला परमिशन आली आणि मग तिथून पुढे मग मंडपण हिन सगळे तयार केले, त्यामुळं थोडी घाई गडबड झाली.
खरं तर आता हे आरक्षण दिलं आहे, नेमकं कशा प- प्रकारे आहे ते?
तर हे कसं आहे, हैदराबाद गॅझेट आहे, ज्या गॅझेटमध्ये अठराशे ऐंशी एक्याऐंशी साली कोणता समाज क किती टक्के होता आणि त्यामध्ये त्याच्या नोंदी कशा होत्या, म्हणजे कुणबी आहेत, कोण मराठा आहेत, कोण तेली वाणी इतर समाज असतील, ओपन किती आहेत, ब्राह्मण किती आहेत, अशा प प्रकारच्या नोंदी आहेत त्याच्यामध्ये. आणि त्या प्रकारच्या नोंदीच्या हिशोबाने हे गॅझेट लागू करायचा असा नियम आलेला आहे आणि ते त्याचा जी आर निघाला आहे आणि त्या जी आरच्या प्रमाणे तो लागू झालेला आहे.
खरं तर आंदोलन सुरू झालं त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. आंदोलन सुरू झाल्यानंतर त्याची व्याप्ती वाढली, अनेकांना महाराष्ट्रातून मदत यायला लागली. त्याचे व्हिडिओ देखील तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवले, काय होते?
खरं तर त्याबद्दल देवाभाऊचंच धन्यवाद मानावं लागतील, कारण का ज्या वेळेला आंतरवालीत आंदोलन चालू होतं त्यावेळी देखील देवाभाऊंनी.
पोलिसांना लाठीचार्ज करायला लावला आणि त्या लाठीचार्जमुळं संपूर्ण जगामध्ये हे आंदोलन मोठ्या प्रमाणात प्रसारित झालं. लोकांना समजलं आंदोलनाचा लढा चालू आहे ते आपल्या आरक्षणाचा. आणि आता मुंबईमध्ये देखील तसं झालं. सुरुवातीला लोक शांत व्यवस्थित चाल तिथं पोचले, व्यवस्थित आंदोलन चालू झालं, परंतु तिथल्या प्रशासनानं मात्र बाथरूमला कुलपं लावून पाणीच सगळं बंद करून टाकलं, लाईटी बंद केल्या, असे अनेक त्यांनी जेवणाचे हॉटेल वगैरे बंद केली. त्यामुळं लोकांच्यात चीड निर्माण झाली आणि हजारो न लाखोंच्या संख्येने मराठा बांधव स्वतःचं जेवण आणि तिथं असणाऱ्या लोकांनी ट्रक भरून जेवण घेऊन तिथं पोचायला लागली. त्यामुळं त्या आंदोलनाची व्याप्ती ऑटोमॅटिकच वाढत गेली.
खरं तर तुम्ही मुंबईत गेले अनेक दिवस होता, मराठा समाजाला मनोजदादांसारखा मोठा अनमोल हिरा मिळालेला आहे. खरं तर त्यांचा परिश्रम या ठिकाणी मेहनत कामाला आली असं म्हणावं लागेल.
शंभर टक्के, कारण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्यानंतर असा योद्धा जो निष्कलंक आणि कुठंही मॅनेज न होणारा हा मनोजदादाच्या रूपानं आपणाला मिळाला आहे आणि त्यामुळंच हे आरक्षणाचं आम्हाला फलित मिळालेलं आहे. त्यामुळं मनोजदादासारखा नेता प्रत्येक समाजामध्ये असायला पाहिजे. परंतु मनोजदादा हे स्वतःला फक्त मराठा समाजाचे नेते नाही समजत, त्यांच्याकडं अनेक समाजातले लोक जातात आणि त्यांची काय असतील ते समाजाची कामं ते करून घेतात. त्यामुळं मनोजदादा हे आता सार्वजनिक नेतृत्व निर्माण झालेलं आहे की ज्याच्यावरती मी पाठीमागं पण आपल्या विट्यामध्ये कार्यक्रम सभा झाली, मनोजदादा त्यावेळेला सांगितलं होतं, ज्याच्यावरती विश्वासानं डोकं ठेवावं असं एकच खांदा आहे आणि तो म्हणजे मनोजदादाचा आहे.
खरं तर मनोज जरांगेंना तुम्ही जवळून बघितलं, आता आंदोलन संपल्यानंतर त्यांची प्रकृतीचे काही व्हिडिओ येत आहेत, त्यांची तब्येत बिघडलेली आहे, काय परिस्थिती आहे?
तब्येत आता ते तिथले जे सरपंच वगैरे सगळे आहेत ते माझ्या रोजच्या बोलण्यात असतात, आमचा संबंध असतो नेहमी, वा बोलणं चालणं होत असते. त्यांची तब्येत आता कसं आहे, अनेक उपोषणं झाली, दहा दहा बारा बारा चौदा चौदा दिवसाचे उपोषण झाले. अगोदरच तब्येत खराब होती. आमचं सर्वांचं मत होतं तुम्ही उपोषण करू नका, आपण साखळी उपोषण करूया, पण त्यांनी काय ते ऐकलं नाही. मला समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळवून देत नाही तोपर्यंत मी काय थांबणार नाही आणि मी उपोषणाला बसणारच. ह्या अट्टापायी त्यांनी ते उपोषण केलं आणि मग त्यातून मग पूर्वीचीच तब्येत खराब असतानासुद्धा मग त्यांनी उपोषण केलं. त्यामुळं तब्येत जरा थोडी नाजूक आहे, पण उपचार संभाजीनगरमध्ये चालू आहेत. गॅलेक्झी हॉस्पिटल आहे ते जे विश्वासास पात्र आहे आणि तिथे उपचार चालू आहेत आता.
यापूर्वी तुम्ही मराठा आरक्षणाबद्दल सरकारवर टीका केली, आरोप केले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आता राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र भाऊ आहेतच.
त्यांचाच तसा त्याच्यामध्ये मोठा वाटा आहे. परंतु आमचा सुरुवातीला दोन तीन दिवस त्यांच्यावर रोष होता का तर शंभर टक्के होता, परंतु त्यांनी दिलं, त्यामुळे त्यांचं कौतुक करणं किंवा त्यांचा आभार मानणं आमचं क्रम प्राप्त आहे. आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी असतील, अजितदादा असतील किंवा विरोधी पक्षातले सगळे असतील, मग त्यामध्ये उबाठा असेल, शरद पवारांचा पक्ष असेल किंवा मग काँग्रेस असेल, यांनी देखील आम्हाला तिथं चांगलं सहकार्य केलं. मग ते त्यांनी त्यांच्या राजकारणापोटी केलं असेल माहीत नाही आपणाला, पण आम्ही काय बघतोय, आम्हाला कुणी मदत केली आत्ता आमच्या आंदोलनाच्या लढ्यामध्ये आम्ही ते बघतोय. कारण यामध्ये बघा आंबेडकरी जनता होते, धनगर समाज बांधव होते, विशेष करून मुस्लिम बांधवांनी देखील फार मोठं आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य केलं. त्यामुळं त्यांचा त्याच्या मागचा हेतू आहे आम्हाला काय बघायचं काय करणार, आम्हाला आमच्या अडचणीच्या काळात आमच्याबरोबर जोला तो आमच्याबरोबर.
आता सध्या हाकेने आरोप केले किंवा इकडे सदावर्तींनी आरोप केले, हे आरक्षण टिकणार नाही म्हणून.
जी आरच निघाला आहे, त्यामुळे टिकायचा नाही काय विषयच नाही. आता त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हैदराबाद गॅजेट आपण लागू केलेलं आहे, त्याचा जी आर फायनल झाला. आणि त्याच्यामध्ये दुसरा एक उल्लेख केला आहे की सातारा आणि औंध संस्थान आणि पुणे संस्थानचे गॅजेटचं आहे, तर ते त्याच्यामध्ये थोड्याफार त्रुटी आहेत, म्हणून ते आपण घाई गडबडीत न करता त्यासाठी आपण एक महिन्याचा वेळ घेतला आहे. त्यामुळे हे काही घाई गडबडीत केलेलं नाही, व्यवस्थित विचारपूर्वकच केलेलं आहे.
आता मराठा समाजाला काय आव- आव्हान असेल, तुमची पुढील भूमिका काय असेल?
मराठा समाजानं आता झो न झोपता जागरूक राहून आपले आपले दाखले काढावेत आणि आपल्या मुलांना शिक्षणात, नोकरीत अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या मुलांना त्याचा फायदा कसा होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. खानापूर तालुक्यामध्ये बारा हजारच्या दरम्यान नोंदी सापडल्या, परंतु दाखले किती लोकांनी काढले, जवळजवळ दीड ते दोन हजार लोकांनी दाखले काढले. अजून लोकांना लक्षात येणं झाले. आता एक त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन सांगायचं आहे, लोकांना आता लक्षात यायला पण लागलं, येत नव्हतं का तर नक्कीच नव्हतं, पण आता त्यांच्या लक्षात यायला लागलं आहे. आमचे प्रशांत पाटील मित्र आहेत विट्यातले, आपले घुमटमाळचे आहेत कदम पाटील, तर त्यांना ते कंटाळले, हे पेपर सापडणार, आमचं जुळणं वंशावळण हिन. त्यांना मी म्हटलं तुम्ही तुमच्याकडे जे पेपर आहेत ते घेऊन या. ते माझ्याकडे आले आणि त्यांनी आल्यानंतर मला पेपर दाखवलं, तर त्यांना म्हटलं हे कशाला तुम्ही असं बाकी सगळे फापट पसारा पेपर काढत बसलायत, काही करू नका, हा फक्त एक फेरफार काढा, तुमची वंशावळ जुळते, काय अडचण नाही. ते गेले, तेवढा फेरफार काढला आणि बरोबर त्यांची लिंक जोडली. पाच कागदामध्ये त्यांचं सगळ्यांचं आता जवळजवळ सगळा घुमटमाळ आता ओबीसीमध्ये गेला, कुणबीमध्ये गेला. असं आहे.
आता आपल्या खानापूर तालुक्यामध्ये किती नोंदी सापडल्या?
बारा हजार नोंदी सापडलेत, पण त्यातले सर्वसाधारण एक दोन अडीच हजार लोकांनीच दाखले काढलेले आहेत. मग माझं आपल्या माध्यमातून सर्वांना आव्हान आहे अजून की कुणबीच्या नोंदी आहेत, काय अडचणीत असेल तर संपर्क करा, तुम्हाला सगळ्या प्रकारची मदत करू. आणि काय ती काय किचकट प्रोसेस नाही, एकदम सोपी प्रोसेस आहे. आणि आता तरी कालच्या आंदोलनामध्ये त्यांनी सांगितलं की आठ दिवसात तुम्हाला व्हॅलिडिटी द्यायची, त्यामुळं सगळ्यांनी दाखले काढावे, मी आपल्या माध्यमातून आव्हान करतो.
तर हे हे होते सकल मराठा हिंदू समाजाचे शंकरनाना मोहिते. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून ते याविषयीचा लढा उभा करत आहेत. खानापूर तालुका असू दे, सांगली जिल्हा असू दे, त्यांनी अग्रक्रमाने यामध्ये भाग घेऊन हे ही महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. तरी अजून जर काही प्रश्न असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलेलं आहे. कॅमेरामॅन रोहितसोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.